सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधने वाटप करण्यासाठी नूतन महाविद्यालय जिंतूर येथे गुरुवारी 8 फेब्रुवारी घेतलेल्या तपासणी शिबिरास मोठा प्रतिसाद मिळाला. पहिल्याच दिवशी हजारो ज्येष्ठांनी तपासणी करण्यात आली. मोतीबिंदू मुक्त परभणी विधानसभा या धोरणानुसार आज झालेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या तपासणीअंती 1000 ज्येष्ठांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया निवड करण्यात आली असून त्यांच्यावर RP medical महाविद्यालयात लवकरच मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. परभणी विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्र जोडण्यासाठी व त्यांच्या आरोग्य विषयक समस्या सोडवण्यासाठी आमदार राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून वंदनीय बाळासाहेब ठाकरे ज्येष्ठ नागरिक मंचाची स्थापना करण्यात आलेली आहे. या ज्येष्ठ नागरिक मंचाच्या माध्यमातून वेळोवेळी ज्येष्ठांना शहरातील प्रभागनिहाय आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेली आहे. नूतन महाविद्यालयाच्या मैदानात 8 व 9 फेब्रुवारी रोजी तपासणी शिबिर आयोजित करण्यात. या शिबिराचे उद्घाटन आमदार पाटील यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. दिवसभर हजारो नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 2000पेक्षा जास्त नेत्र तपासणी करण्यात आली असून 1000 रुग्णांनी शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आलेली आहे. यामध्ये काठी, कोपर काठी, ॲल्युमिनियम कुबड्या, तीन पायाच्या काठे, चार पायाचे काठे, श्रवणयंत्र, घडीचे वॉकर, नंबरचा चष्मा, चाकांची खुर्ची, कमोड व्हीलचेअर, कमोड खुर्ची, कृत्रिम दात, संपूर्ण पाठीचा पट्टा, मानेचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, वॉकर, सिलिकॉन इत्यादी साहित्य ज्येष्ठ नागरिकांना तपासणी करून पात्रतेनुसार मोफत वाटण्यात येणार सुद्धा आहे.
या ज्येष्ठ नागरिकांना, जे 60 वर्षाचे वरचे लोक आहेत, त्यांच्यासाठी ज्या काही त्यांना गरजेच्या वस्तू आहेत, 20 वस्तू आम्ही देण्याचं काम साहित्य आज त्याचं स्क्रीनिंग, त्याची तपासणी आज करण्यात आलेली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर त्याला कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा, डोळ्याचा चष्मा, कानानं ऐकू येत नसेल तर मशीन, ओठावरचे दात किंवा छडी किंवा टॉयलेटला जाणारी चेअर, अशा प्रकारचे 20 साहित्य त्यांना देण्याची आज स्क्रीनिंग किंवा तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. प्रचंड त्याला लोकांनी प्रतिसाद दिला आणि आतापर्यंत जवळपास 5000 नोंदणी शहरामध्ये झालेली आहे. हे कॅम्प एक दिवसात होणार नव्हता, आम्हाला आधीच माहीत होतं, म्हणून आम्ही 2 दिवसासाठी हे कॅम्प आयोजित केला, 8 आणि 9 तारखेला. आज शहरी लोक आहेत, उद्या ग्रामीण भागातील सुद्धा अशाच प्रकारचा प्रचंड प्रतिसाद मिळणार आहे. त्यामध्ये आम्ही हे कॅटरॅक्टचे ऑपरेशनसुद्धा करणार आहोत. मोतीबिंदू मुक्त विधानसभा, कॅटरॅक्ट मुक्त विधानसभा ही आपली घोषणा आहे. त्यामध्ये जे काही ज्यांना ज्यांना मोतीबिंदू आहे त्या लोकांची तपासणी करून, त्यांचं फिटनेस करून त्यानंतर त्यांचं ऑपरेटिव्ह आम्ही परभणी मेडिकल कॉलेजला करणार आहोत.